मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं सोलापूर नगरीत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मनोज जरांगे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
मराठा आरक्षण जनजागरण आणि शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं बुधवारी दुपारी दीड वाजण्यादरम्यान सोलापूर शहरात आगमन झालं. तुळजापूर नाका येथील ओव्हरब्रिज नजीक मनोज जरांगे पाटील यांच्या वाहनांचा ताफा पोहोचताच युवक वर्गानं आगे बढोच्या जोरदार घोषणा दिल्या. त्यांच्या वाहनाला समाज बांधव तसंच समर्थकांनी एकच गराडा घातला. त्यांना पाहण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी प्रत्येकाची धडपड होती. गुलाब पुष्पांचा वर्षाव यावेळी करण्यात आला. तर क्रेनद्वारे भला मोठा पुष्पहार घालून जरांगे पाटील यांचं सोलापुरात जोरदार स्वागत करण्यात आलं.